निखिल राव, तुम्ही म्हणता रोज येतोय. गाव झोपलं की आपण जाय असतात. गाव झोपलं की
आपण जागे.
अरे. नमस्कार भावांनो. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट नक्की करा भावांनो. तुमच्यासाठी असेच मोटिवेशनल व्हिडिओ टाकीत असतो. तर राहू दे लक्ष मराठी माणसाकडे भावांनो. आजचे व्हिडिओ बघितले नसेल तर प्लीज एक बार बघून घ्या. आणि आपला ब्लॉग जर भावांनो कुणी तुमच्यापैकी बघितलं नसेल तर प्लीज बघून घ्या. राहू द्या मराठी माणसाकडे लक्ष भावांनो. <laughs> आपण आपल्या ड्रीमच्या कंप्लीट भावांनो, तुमच्या आशीर्वादानं झाले तर आपले 450, 4400 सबस्क्रायबर झालेत भावांनो. आपण 10K सबस्क्रायबरच्या जवळ आहेत भावांनो. राहू द्या मराठी माणसाकडे लक्ष भावांनो. आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे भावांनो थोड्या दिवसात.
तर राहू द्या लक्ष भावानो, यूट्यूब फॅमिली. आमचं गाव आहे भावानो. एखाद दिवशी तुम्हाला गावाबद्दल ब्लॉग घेऊन येईन एखाद दिवशी. हे आमचं गाव आहे भावानो, बघू शकतात तुम्ही. हे आमचं हनुमान मंदिर गावातलं. तरी भावांनो, सपोर्ट राहू द्या, आपलं ड्रीम कंप्लीट होऊ द्या भावांनो एक बार प्लीज. आणि भावांनो, तुम्ही कुठून बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा जा भावांनो, आपल्याला मोटिवेशन मिळतं, दुसरं काय नाही. बघू शकतात तुम्ही. <laughs> एक शूटर भया, लव you all support. हा, असा सपोर्ट राहू दे भाई. भाऊ, एक बघा आमचं गाव, गाव बघा. करियो श्री दास आभार. Hello bro. भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा जा भावांनो. तुमच्यासाठी व्हिडिओ टाकीत असेल तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. यूट्यूब फॅमिली, मला नोटिफिकेशन येत नाही तू लाईव्ह आला की. भावांनो, आपलं लाईव्ह हे ऑल नसन केलं तर ऑल ओव्हर करून घ्या ना, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडन. AKM shooter भया. भावांनो, आपण आपल्या चॅनलवर भावांनो खूप स्ट्रगलिंग, म्हणजे लय मेहनत चालू आहे भावांनो, जोरदार. बर बर, काय माहीत नाही एवढं, पण ऑल ओव्हर केलं होतंय. कसं काय खरं. अरे भावांनो, आपण आपल्या चॅनलवर खूप स्ट्रगलिंग चालू आहे भावांनो, लय मेहनत चालू आहे. तरी भावांनो, 3 महिन्याच्या आत आपला ड्रीम आहे भावांनो एकदा 10K subscriber भावांनो. तर राहू दे लक्ष. पाऊस नाही भाया इकडं सध्या, 2 दिवस झालं फटक चालू आहे इकडं, पाऊस नाही सध्या. सध्या शांत वातावरण बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो ना, हे बघू शकता. हे शांत वातावरण आहे सगळ्या गावात. तुमच्या इकडं आहे का? तुम्ही बघा, तुमचे आमच्या गावातलं हनुमान मंदिर.
बर बर बर. तुमच्या इकडे पाऊस आहे का? बर बर बरं झालं बाबा, चांगली गोष्ट आहे. <laughs> जेवण झालं का भाई? भावांनो, राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे एवढंच म्हणीन भावांनो. तर भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये भावांनो डबल सहर्ष स्वागत आहे म्हणून तुमच्या सगळ्यांचं. भावांनो, तुम्हाला सांगतो, मी पोळ्या दिवशी एक ब्लॉग तयार करणार आहे भावांनो, म्हणून राहू द्या सपोर्ट सगळ्यांचा. भावांनो, ड्रीम कंप्लीट होऊ द्या आपलं, फक्त एवढीच इच्छा आहे, दुसरं काय नाही. <laughs> तुम्हाला जे ब्लॉग पाहिजे असेल भावांनो, नक्की कमेंट करा भावांनो, नक्की ते त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ घेऊन येईन, तुमच्यासाठी ब्लॉग तयार करीन. तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. <clears throat> तरी भावांनो, एकटाच बाहेर आहेस का? कोणीच नाही, कोणीच नाही गावामधलं बाहेर. भावांनो, तुमच्यासाठी मी घरून बाहेर आलोय. चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला भेट द्यावा सगळ्याला, म्हणून बाहेर आलोय. जेवण राहिलं माझं, खरंच ना, जेवण राहिलंय, जेवण आता करतो म्हणलं नंतर एकदा. तर भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा जरा भावांनो. लय मोटिवेशन मिळतं आपल्याला, दुसरं काय नाही, दुसरं काय नाही भावांनो. भावांनो, मेहनत तर फुल चालू आहे आपल्या चॅनलवर भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. तुम्ही तर बघू शकतात आपल्या चॅनलवर, दुसरं काहीच नाही भावांनो. एकदा ड्रीम कंप्लीट होऊस तर भावांनो आपण हार मानणार नाही. <laughs> फक्त सपोर्ट राहू द्या यूट्यूब फॅमिली. भावांनो, तुम्हाला आपलं एकच सांगणं आहे भावांनो, फक्त आपल्याला एक संधी देऊन बघा, आपल्याला फक्त एक संधी देऊन बघा. नाही जर संधीचं सोनं केलं भावांनो तर नाव लावणार नाही भावांनो. फक्त एक संधी देऊन बघा भावांनो. आणि आपण एक गरीब शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे भावांनो, कधीच कोणाला धोक्यात नाही भावांनो. माझं एकच म्हणणं आहे, कुणाला फसून आपल्याला वर यायचं नाही भावांनो. सगळ्यांसोबत हसून खेळून वर यायचं भावांनो, आपल्याला कोणाला फसून नाही. म्हणून तर आपण आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाहीत भावांनो, बघू शकतात तुम्ही. तरी बघू शकतात भावांनो तुम्ही आपल्या चॅनलवर आपण स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे ना.
भावांनो, आपला ब्लॉग बघितला नसेल तर एक बार बघून घ्या भावांनो, नवीन कुणी असेल तर. तुमच्यासाठी तयार केला, सगळ्यांची डिमांड होती, दादा एक शेतीविषयी ब्लॉग तयार करा, तर आपण ब्लॉग तयार केलेला आहे भावांनो. आपल्या चॅनलवर जाऊन भावांनो शेवटला जाताना नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा भावांनो. आमचं गाव आहे, बघू शकता तुम्ही, सगळं शांत वातावरण झालं गावात. तरी भावांनो कमेंट करीत जा आपल्याला आणि मराठी माणसाला भावांनो एकदा संधी देऊन बघा, नाही जर संधीचं सोनं केलं खरंच तर मग बोला भावांनो. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे, दुसरं काय नाही. आपण आपल्या स्वप्नाच्या लय जवळ आहे भावांनो. 10K subscriber मी दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो, कारण कुणी जर नवीन असेल तर आपल्याला तेवढा सपोर्ट भेटेल म्हणून म्हणत असतो भावांनो, दुसरं काय नाही. तर राहू दे लक्ष भावांनो, जेव्हा आपले 10K subscriber होते तेव्हा खरंच भावांनो मी सगळ्याला भेट देणार आहे. तरी बी सपोर्ट राहू द्या. आणि तरी चालतंय भावांनो, असा सपोर्ट राहू द्या एवढंच म्हणी यूट्यूब फॅमिली. कारण की आपल्याला कोणाला फसवून नाही भावांनो, सगळ्यांसोबत हसून खेळून वर यायचे. म्हणून तर आपण आपल्या चॅनलवर कधीच स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही दुसऱ्याचे उचलून. तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर गेल्या भावांनो. आणि एक जरी स्क्रिप्टेड व्हिडिओ जर भेटला तर मला सांगा भावांनो, कारण की स्क्रिप्टेड व्हिडिओ आपण टाकीतच नाही आपल्या चॅनलवर. ओरिजिनल आपल्या फोनमध्ये काढलेलं टाकत असतो भावांनो, कामातला वेळातला वेळ देऊन. <clears throat> तरी सपोर्ट राहू द्या भावांनो. तुमच्या एका सबस्क्रायबरनं काय मी लगेच लगेच काय लय मोठा होणार नाही भावांनो, फक्त माझं स्वप्न पूर्ण होईल भावांनो, दुसरं काय नाही. फक्त भावांनो मला माहिती हे आमचे गावातली शाळा. तर धन्यवाद भावांनो, असा सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला एवढं सांगेन.
भेटूत भावानो पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. भावानो, तुमच्यासाठी लवकरच एखादा ब्लॉग तयार करून घेईन, लवकरच तयार करीन तुमच्यासाठी. फक्त मला कमेंट करा व्हिडिओ खाली तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे. तर निश्चितपणे भावांनो, मी त्याच्यावर जितका होईल तितका मनापासून प्रयत्न करून तुमच्यासाठी ब्लॉग नक्की तयार करीन भावांनो. बघू शकतात आमच्या गावचं मंदिर. भावांनो, राहू दे लक्ष, एवढंच म्हणजे जाऊ द्या तिकडं. आणि मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर भावांनो कोणी नवीन असन तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. भेटूत भावांनो पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तुमच्यासाठी शेतीविषयी एखादा ब्लॉग तयार करीन. लव यूट्यूब फॅमिली मनापासून. तर भावांनो, खूप उशीर झाला आहे, तुम्ही बी झोपा, मी झोपतो आता. तर भावांनो चालतंय, लव यूट्यूब फॅमिली. भावांनो, राहू support. 10K subscriber complete. भावांनो, आपलं स्वप्न तेवढं पूर्ण करा, एवढं शेवटला जाताना म्हणीन भावांनो, आपलं ड्रीम 10K subscriber भावांनो. Love you also YouTube family. तर भावांनो, राहू दे लक्ष मराठी माणसाकडं. भेटूत भावांनो पुढच्या एका ब्लॉगमध्ये. जय जवान जय किसान, असा सपोर्ट राहू द्या. तर शेवटला येत आमचं गाव हे दाखवतो भावांनो. तर भावांनो चालतंय, राहू द्या लक्ष. गुड नाईट भावांनो, शुभरात्री. तुमचा उद्याचा दिवस एकदम आनंदात जावा भावांनो. माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला. लव you also. चालतंय भावांनो, भेटूत पुढच्या एका ब्लॉगमध्ये. <laughs> एक बार बघून घ्याच.
तर भावानो, आपला ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. गुड नाईट भावानो. Love you also YouTube family. लावा ताकद. <laughs> तर गुड नाईट भावानो, भेटू उद्याच्याला. जेवण राहिले माझं अजून. <laughs> बाय बाय भावानो.